नमस्कार मित्रांनो, Yashasvi Suyash and Mom या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. अडीच अक्षरे प्रेमाचे एक प्रेमकहाणी भाग 12मध्ये आपण पाहणार आहे. I miss you baby, आणि I hope तू सुद्धा मला मिस केलं असेल ना, ती म्हणाली. आणि तिचं बोलणं, तिचे इशारे, तिचा जास्त उघडा ड्रेस पाहून तिचा येथे येण्याचं कारण त्याला स्पष्ट समजले होते. गेट आउट, अमय म्हणाला. ओ, काहीच नाही करायचं अमयने तुला? की काहीतरी स्पेशल हवं यावेळी तुला? तिच्या ड्रेसची झीप खोलत ती म्हणाली. अमयने तिला रागात एक नजर पाहत पटकन आत निघून गेला. अमय अमय, ती त्याला बोलवत होती पण तो नाही ऐकला. ती पटकन बाहेर आली आणि स्वतःच्या अंगावर टॉवेल लपेटला. ती सुद्धा अमयच्या मागेमाग त्याच्या बेडरूमच्या दिशेने निघाली. ती अमयच्या मागं घरात आली. पण पांडुरंग काका पायऱ्यांवर उभे होते. पांडुरंग काका, मला जाऊ द्या, ती ओरडली. I am sorry Miss Sneha, ही अमय बाबाची प्रायव्हेट स्पेस आहे. येथे वरच्या फ्लोअरवर माझ्या व्यतिरिक्त कोणीच जाऊ शकत नाही. अमय बाबाची ऑर्डर आहे. प्लीज तुम्ही खाली गेस्टरूममध्ये जाऊन चेंज करा. मी तेथे सर्व्हंटतर्फे कपडे ठेवून दिलेले आहेत. प्लीज अमय बाबाला राग येईल असं काही वागू नका. त्यांच्या ऑर्डर विरुद्ध आम्ही काही करू शकत नाही. त्यांच्या ऑर्डर आहेत. प्लीज मी रिक्वेस्ट करतो तुम्हाला, पांडुरंग काका म्हणाले. पाहून घेईन तुम्हाला, माहीत आहे ना मी अमयची कोण लागते, स्नेहा म्हणाली. I know miss Sneha, तुम्ही अमय बाबाच्या कोण आहात. पण प्लीज सरांची ऑर्डर आहे तशी आहे, कोणाला वर एंट्री नाही. अगदी तुम्हालासुद्धा. प्लीज जा, ते म्हणाले. स्नेहा रागाने लालबुंद झाली होती. अमयने तिचा केलेला अपमान तिला सहन नाही झाला आणि त्याला सरळ करण्याचे तिच्याकडे भरपूर उपाय होते. तशीच ओल्या अंगाने ती बाहेर आली आणि तिची कार सुसाट वेगाने पळवत निघाली. मनात राग खदखदत होता. काहीच वेळात एका बाजूने एका आलिशान मोठ्या बंगल्यासमोर येऊन उभी राहिली. गार्डला तिची गाडी ओळखायची आणि नेहमीची होती म्हणून त्यांनी तिला आत घेतलं. तशीच गाडी पार्क करत ती तावताव घरात आली. सध्या यावेळी तिचं कोणीच नसतं तिला माहीत होतं. ती पटकन गेली आणि एका रूमचा दरवाजा धाडकन उघडला. ए तू? इतक्या रागात का आणि अशी ओल्या अंगाने का आली?
सीमा, तुला माहिती नाही तुझा लाडका दीर अमयने माझ्यासोबत काय केले. हे. Sneha, chill chill please, change करून घे, तुला सर्दी होईल नाहीतर. अगं टॉप मॉडेल आहेस तू आणि तुला असे आजारी पडलेलं चालणार नाही, चल पटकन. सीमाने स्नेहाला बाथरूममध्ये सोडलं. स्नेहा रागात आता अमयच्या दुसऱ्या घरी आली होती. हे अमयच्या आईवडिलांचे घर होते. त्यांचे आईवडील, भाऊ वहिनी येथे राहत होते आणि अमय एकटा वेगळा राहत होता. काही जुने वाद होते. स्नेहा हे सीमाची लहान बहीण होती. सीमाचे वडील सुद्धा खूप मोठे बिझनेसमॅन होते. एकंदरीत अमयची फॅमिली श्रीमंतीच्या बाबतीत कुठे मागे नव्हती. जसं सीमाचे लग्न झाले आणि स्नेहाने त्या लग्नात अमयला पाहिले. तेव्हापासून ती अमयवर प्रेम करत होती आणि स्वतःच्या बहिणीच्या मदतीने या घरात येण्याचा तिचा प्लॅन होता. अर्थात सीमाचा सुद्धा फायदा होत होता हे, कारण दोघीही बहिणी मिळून या घरावर राज्य करू शकत होत्या. पण ते अजून शक्य नव्हतं कारण अमयचे वडील आणि आई यांनी या नात्याला अजून संमती दिली नव्हती. दी, आज अमयने माझा खूप इन्सल्ट केला. स्नेहा बाहेर येत म्हणाली. त्यात काय नवीन स्नेहा? अमय नेहमी करतो इन्सल्ट आणि तुझाच नाही तो सगळ्यांचा इन्सल्ट करत फिरत असतो. खूप इगो आहे त्याला. मेकअप करत सीमा म्हणाली. दी, अशामुळे तर अमय माझा कधीच होणार नाही. मी त्याच्या इतक्या जवळ जायचा प्रयत्न करते आणि तू मला झिडकारून लावत आहेस. स्नेहा म्हणाली. मेरी जान, तुला कळले कसे नाही? अमयला समोर समोर केलेल्या मुली आवडत नाहीत. तू त्याला अप्रोच करायला जाशील तितक्यात तुझ्यापासून तो दूर जाईल. सीमा म्हणाली. मग मी काय प्रयत्न करणं सोडून देऊ का? अरे मी त्याच्यासाठी सगळं काही द्यायला तयार आहे. इव्हन मी त्याच्यासोबत बेडसुद्धा शेअर करायला तयार आहे. आणखीन काय हवं त्याला माझ्यात? कुठली कमी आहे? I have sexy figure यार.
स्नेहा.
आरशात पाहत म्हणाली. कारण अमय the great कावेरीदेवीचा मुलगा आहे. जिने त्याला मुलींची इज्जत करायला शिकवलं. एवढा मोठा प्रोड्युसर असूनसुद्धा तो कधीच कुठल्या मुलीकडे वाईट नजरेने पाहत नाही असं मला तरी वाटतं. पण अमयची आई म्हणजे माझी सासूबाई.
कावेरीदेवी हे अजिबात होऊ देणार नाही. तू अशी सेक्सी फिगर, सेक्सी फिगर आणि सेक्सी कपडे घालून जर का अमयसमोर गेली तर तो तुला नाहीच म्हणेल. दी यार, मी इंडियन अल्ट्रार्ड नाही घालू शकत. अगं मी तुला घालायला नाही म्हणत आहे पण जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत या सुलताने लोकांच्या समाधानासाठी तसं राहा. एकदा जर का डॅडकडून तुमच्या लग्नाला होकार मिळाला मग बघ मी कसे सगळ्यांना लाईनवर आणते. अमयची आई म्हणजे सासू म्हणजे कावेरीदेवी हे अजिबात होऊ देणार नाही. अगं मी तुला घालायला नाही म्हणत आहे पण जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत या सुलताने लोकांच्या समाधानासाठी तसं राहा. एकदा जर डॅडकडून तुमच्या लग्नाला होकार मिळाला मग बघ मी कसे घरावर राज्य करते आणि तुला माझ्यासोबत सामील करून या घरावर सत्ता मिळवते. सीमा म्हणाली. अमय पटकन तयार होऊ लागला. त्याने आजोबांच्या तेथील चौकशी करायला सांगितली प्राजक्ताच्या बाबतीमध्ये आणि तोच माणूस प्राजक्ताची माहिती घेऊन अमयच्या ऑफिसला येणार होता. ती काय करते, तिचं शिक्षण, तिला आजार कसा काय जडला याची माहिती अमयला हवी होती आणि त्याकरिता तो पटकन तयारी करून बाहेर निघाला. अमयची गाडी सिग्नल वर लागली असताना त्या माणसाचा चांगला फोन आला होता. त्याला काहीतरी महत्त्वाची माहिती अमयला सांगायची होती. तो फोनवर बोलायसाठी मोबाईल हातात घ्यायला गेला आणि त्याचवेळी सिग्नल सुटला. मागून गाड्यांचा आवाज येत होता म्हणून अमयने समोर न पाहता गाडी स्टार्ट केली आणि धडकन त्याची गाडी आदळली. आजूबाजूचे लोक जमा झाले. अमयही घाबरला. तो पटकन बाहेर आला आणि त्याने पाहिले तर एक मुलगा सायकलवरून खाली पडला होता आणि अमयच्या गाडीचा टायर त्याच्या सायकलवर होता आणि त्याच्या हातात जेवढे जेवणाचे डबे होते सगळे सांडली. तो मुलगा एका डबेवाल्याचा होता आणि अमयची धडक त्याला झाली होती. I am sorry, माझं लक्ष नव्हतं. अमय त्याला मदत करायला पुढे गेला. पण त्या मुलाला लागलं होतं, त्याला उठता येत नव्हतं. त्यामुळे तो तसाच खाली बसून गेला. आजूबाजूचे लोक अमयला दोष देऊ लागले कारण त्याचं लक्ष नव्हतं म्हणून त्यांनी गाडी चालवली असे आरोप करू लागले. अमयने त्या लोकांच्या म्हणण्यावर त्या मुलाला स्वतःच्या गाडीत घेतले आणि हॉस्पिटलकडे जायला निघाला. पण तो मुलगा नाही म्हणत होता. त्याला डबे वेळेवर पोचवायचे होते. पण सगळे डबे खाली सांडून गेले होते. त्यामुळे एकही डबा धड नव्हता राहिला. कसाबसा त्याने स्वतःचा फोन काढला आणि प्राजक्ताला फोन लावला. हॅलो.
राजा, पोचले का डबे? प्राजक्ताने उचलल्या उचलल्या त्याला विचारले. प्राजक्ताताई, माझा ॲक्सिडेंट झाला. त्याच्या तोंडून प्राजक्ता हे नाव ऐकून अमयचे डोळे चमकले. काय? कसं काय तुझा ॲक्सिडेंट झाला? प्राजक्ताताई, सिग्नलला ॲक्सिडेंट झालाय. मला लागलंय. मी दवाखान्यात चाललोय. ताई, डबे सगळे सांडले. प्लीज तू सगळ्यांना फोन करून सांगून देतेस का की डबे आज येणार नाही. हो हो, तू नको काळजी करू, मी सगळ्यांना सांगते. अजून वेळ आहे, जमेल तर काहीतरी बनवून पाठवून देते. तू दवाखान्यात जा आणि मला पत्ता पाठवून दे तुला कुठल्या हॉस्पिटलमध्ये जायचंय. हो प्राजक्ताताई, सिटी हॉस्पिटलमध्ये आहे. राजा म्हणाला. अमयने त्याला ॲक्सिडेंट केलंय आणि ट्रीटमेंट चालू केली. त्याला प्राजक्ताबद्दल माहिती हवी होती म्हणून त्याने माणसाला हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतले. राजाला पायाला मुक्का मार लागला होता तर प्लास्टर करत होते. अमय वाट पाहत होता रिसेप्शन एरियात. तसं एक गोड आवाज त्याच्या कानावर पडला. या राजा नावाचं पेशंट ॲडमिट आहे का? ॲक्सिडेंट केस आहे? प्राजक्ताने विचारले आणि तिला रूम नंबर मिळाला. प्राजक्ता वळली आणि समोर अमयला पाहून ती थक्क झाली जो तिला येथे पाहून डबल शॉक झाला होता. म्हणजे राजा बोलला होता की प्राजक्ता आणि त्याची प्राजक्ता एकच आहे. प्राजक्ताने अमयला दुर्लक्ष केलं आणि पटकन राहुलच्या रूमकडे निघाली. आता अमयशी बोलायची हिंमत नव्हती. ती रूममध्ये आली तर प्लास्टर बांधलेला राजा दिसला. तिला फार वाईट वाटलं. ताई. राजा कसा आहेस? आणि कोण मूर्ख आहे तो माणूस जो अशी गाडी चालवत होता? अक्कल आहे की नाही त्या मूर्खाला? प्राजक्ता चिडली. पण तोपर्यंत त्या मूर्ख सर्व बोलणं ऐकलं होतं. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा.